Syspay आणि आयजी ग्लोबलचा तुम्ही विधानसभेमध्ये सुद्धा मुद्दा घेतला होता.
हो.
याची सुरुवात श्रीगोंद्यामध्येच सुरुवात झाली याची. नवनाथ औताडे आहेत त्यांच्यापासून सुरुवात झाली, हळूहळू ते पसरत गेलं. अनेक पत्रकार आहेत, पोलीस लोक आहेत त्याच्यामध्ये अडकलेले आहेत, पारनेरमध्ये याचं मोठं जाळं आहे. नेमकं तुम्ही राजकारणात आहात, समाजकारणात आहात, तुम्हाला माहिती होतं बाबा ह्या गोष्टी घडतायत, गोरगरीब याच्यामध्ये ओढल्या जात आहेत, मग तुम्ही जनजागृती का नाही केली, थांबवण्याचा प्रयत्न का नाही केला?
ते कसं असतं की लोकांना विश्वास बसत नव्हता.
हम्म.
म्हणजे मला त्या कार्यक्रमाला निमंत्रित केलं होतं उद्घाटनाच्या.
हम्म.
मी त्या कार्यक्रमात उदाहरण दिलं होतं की एक 10 रुपयाची नोट असेल, ती तुम्ही बँकेत ठेवली तर तिच्यावरती मिळणारं व्याज वर्ष, आणि हीच नोट जर 10 जणांकडनं फिरवली तर ती 10 रुपयाची नोट बिझनेस किती करते?
हम्म. हम्म. हम्म.
100 रुपयाचा.
100.
आणि ह्या 10 रुपयाच्या नोटेवरती जर तुम्हाला 10% व्याज मिळत असेल तर ती 11 रुपयाचा बिझनेस करते, पण नोट एकच असते.
हम्म. हम्म. नोट एकच असते.
हे मी उदाहरण तिथे दिलेलं आहे. ज्यांना कळालं ते बाहेर पडले.
हम्म. हम्म.
शेवटी कसं असतं, लोक म्हणतात ना प्रेमात आंधळे असतात लोक.
हम्म.
एखादा प्रेमात पडलेलं तुम्ही किती खरं सांगा खोटं सांगा त्यांना मान्य होत नाही, कारण ते आंधळे पण असतं.
हम्म. हम्म. हम्म.
तीच परिस्थिती इन्व्हेस्टरशी झाली होती.
हम्म. हम्म.
त्यांना पुढचा नफा दिसत होता, पुढचे खड्डे दिसत नव्हते, धोके दिसत नव्हते, आणि जो सांगेल त्याचं खरं वाटत नव्हतं.
हम्म.
हे दुर्दैव होतं. पण हळूहळू जे जे त्यातनं काय म्हणणार सतर्क झाले ते बाहेर पडले, पण जे सतर्क होऊ शकले नाही ते अडकलेले आहेत.
हम्म. हम्म.
त्यांच्यासाठीच माझा प्रयत्न चालू आहे. काय होतं, आजही असं म्हणलं जातं की होतंय, पैसे येतील, महिन्यात येतील, 2 महिन्यात येतील, 3 महिन्यात येतील.
हम्म. 2 महिन्यात. हम्म.
पण यात सरकारने जर इंटरव्हीन केलं, ह्यात ॲक्शन मोडवरती जर सरकार आलं तर ॲटलिस्ट मॅक्सिमम लोकांना पैसे मिळतील.
हम्म. हम्म. हम्म.
एकदा वेळ निघून गेले ना मग कोणालाच काही मिळणार नाही.
हम्म. हम्म.
कारण काय असतं, शेवटी आपलाही आवाका असतो, सरकारचा आवाका आहे, कायद्याचा आवाका आहे. उद्या ह्यांना ही जी काही मंडळी आहेत यांना धरण्यासाठी आज आपण त्यांना महाराष्ट्रामध्ये सहज पकडू शकतो.
हम्म.
महाराष्ट्राच्या बाहेर गेले की महाराष्ट्राच्या बाहेरच्या राज्याच्या पोलिसांची मदत लागते किंवा केंद्र सरकारची मदत.
केंद्र सरकारची.
उद्या हे देशाच्या बाहेर गेले की तिथे मग इतर देशांची मदत लागते, मग त्या देशाचा आपल्यावर ट्रिटी आहे का, ह्या सगळ्या गोष्टी सुरू होतात.
हम्म. हम्म.
त्यामुळे वेळेत हे पैसे परत आले पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न आहे. आणि ह्याला वाचा फोडायला विधानसभेसारखं मोठी जागा नव्हती.
हम्म.
म्हणजे ज्यावेळेस मी हा प्रश्न तिथं मांडला, एक तर सिस्पेचा मांडला होता, त्यानंतर ग्रोमोर काहीतरी कंपनी आहे त्याचा एक मांडला होता.
हम्म. हम्म. हम्म.
तो मांडल्यानंतर काल कारवाई सुरू झाल्या लगेच, ॲक्शन मोडवरती आलं.
हम्म. हो.
दुर्दैव काय होतं, कोणी बोलत नव्हतं म्हणून कोणी तक्रार करत नाही.
हम्म. करत नाही.
आज आम्ही बोलायला लागलो, आता लोक तक्रार करायला, आता तिथे धागेदोरे सापडतील.
हम्म.
म्हणजे लोकांचे पैसे बुडालेत हे जरी कळत होतं तरी सुद्धा तक्रार कोणीच करत नव्हतं.
कोणी करत नव्हतं.
म्हणजे आजही तक्रारी खूप कमी करतात.
हम्म. हम्म.
म्हणजे आज बोलताना बाहेर चर्चा होते की आता अनेक लोकांचे पैसे अडकले, तक्रार कोण करतंय?
हम्म.
कोणत्या पत्रकारांनी तक्रार केली, कोणत्या शिक्षकांनी तक्रार केली, कोणत्या पोलिसांनी तक्रार केलेली आहे?
तक्रार केली.
दुर्दैव असं आहे, जर तक्रारच केली, तुम्ही डॉक्टरकडे गेलात आणि मी आजारी आहे फक्त एवढं सांगितलं, काय होतं हे जण सांगितलं, कसं तो डॉक्टर तुमचा इलाज करणार आहे?
हम्म.
तुम्ही आजारी आहात तर तुम्हाला दवाखान्यात झालं पाहिजे, आणि तुम्हाला जर सांगता येत नसेल तर ऍडमिट व्हा, सगळं डायग्नोसिस करतील ना.
हम्म.
तुम्हाला ऍडमिटही व्हायचं नाही, फक्त बाहेर बसून म्हणायचं मी खूप आजारी आहे, तसा इलाज होत नाही. त्याला आपल्याला तेवढं त्या डॉक्टरला सरेंडर झालं पाहिजे. तर ज्या पद्धतीने ह्या फसवणुका झाल्यात याचे गुन्हे दाखल होणं गरजेचं आहे. गुन्हे दाखल झाले तर पोलीस ऍक्ट करू शकतात. उद्या पोलिसांच्या क्षमतेच्या बाहेर असेल, म्हणजे आवाक्याच्या ह्या परिसराच्या बाहेर असेल, तर EOWला त्यामध्ये इन्व्हॉल्व करतील, त्यांचं इन्व्हॉल्वमेंट घेऊन हे काम करू शकतात. त्यामुळे आपल्याला सगळ्यात महत्वाचं दाद मागितली तर निर्णय होऊ शकतो, नाही तर त्याच्यामध्ये काही होणार नाही. आपल्याकडे जुनी म्हण आहे, रडल्याशिवाय आई जवळ करत नाही.
बरोबर.
हे तर सरकार आहे, प्रशासन आहे, आपल्याला तिथं बोलल्याशिवाय पर्याय नाही.